राजनीती न्यूजच्या दुपारच्या top ten news. Akhil Bharatiya Congress पक्षाने खासदार प्रणिती शिंदे यांची गुजरातमध्ये संघटन सृजन अभियानाअंतर्गत निरीक्षकपदी निवड केली आहे. आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने गुजरातमध्ये काँग्रेसकडून चार संघटन सृजन अभियान राबविण्यात येत आहे. या अभियानाची मोठी जबाबदारी खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर टाकली आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मध्यरात्री बारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर अभिवादन करण्यासाठी भीमसैनिकांची मोठी गर्दी झाली होती. सोलापुरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या जल्लोषात साजरी होते. खासगी ट्रॅव्हल्स व छोटा टेम्पो यांच्या अपघातात टेम्पोमधील सहा जण जखमी झाले आहेत. ही घटना तेरा तारखेला रविवारी संध्याकाळी सव्वा सहा वाजण्याच्या सुमारास कुर्डुवाडी बार्शी रस्त्यावरील चिंचगाव तालुका माढा येथे घडली. या घटनेची नोंद करण्याची प्रक्रिया कुर्डुवाडी पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत सुरू होती. महाराष्ट्राच्या विकासासाठी शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले आणि त्यातून पवार यांच्या अनुभवाचा काही फायदा होत असेल तर त्यात गैर नाही, असे विधान काँग्रेस अजित पवार पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल यांनी केले आहे. त्यांच्या वक्तव्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. गेल्या काही दिवसांपासून शरद पवार आणि अजित पवार यांच्या भेटीगाठी वाढल्या असून राजकीय वर्तुळात हा चर्चेचा विषय बनला आहे. भाजपचे माजी आमदार राम सातपुते यांनी पुन्हा एकदा मोहिते पाटलांवर हल्लाबोल केला आहे. सहकार लुटून खाल्ला अन आता करमाळ्यात सहकार वाचवण्याचं तत्वज्ञान सांगतात. आपण भाजपचे रगेल कार्यकर्ते, कुणाच्या बापाला नाही घाबरत, अशी टीका राम सातपुते यांनी केली आहे. माळशिरसमध्ये आप्पासाहेब देशमुख यांनी जयकुमार गोरे यांच्या नागरी सत्काराचे आयोजन केले होते. यावेळी सातपुते यांनी माढा लोकसभा मतदारसंघासह पर्यायाने मोहिते पाटलांवर तोफ कडाडली. राजस्थानला वीस षटकात चार बाद एकशे त्र्याहत्तर धावांवर रोखल्यानंतर बंगळुरूने सतरा पूर्णांक तीन षटकात एका गड्याच्या मोबदल्यात एकशे पंचाहत्तर धावा करत विजयी लक्ष्य पार केले. तर दुसऱ्या सामन्यात मुंबईने वीस षटकात पाच बाद दोनशे पाच ही आव्हानात्मक धावसंख्या उभारल्यानंतर दिल्लीला एकोणीस षटकात एकशे त्र्याण्णव धावांवर गुंडाळले. solapur जिल्ह्यात देखील आठ आठ दिवसांनी नळाला पाणी येत असल्याने पिण्याच्या पाण्यासाठीही नागरिकांची वणवण होताना दिसून येत आहे. solapur महानगरपालिकेच्या नळाद्वारे पिण्याचा पाणीपुरवठा सुरू असताना नळास इलेक्ट्रिक पंप लावून पाणी खेचत असल्याचे निदर्शनास येत आहे. नागरिकांनी नळाला मोटार लावू नये, कृपया याची गंभीर नोंद घ्यावी असे आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात येत आहे.
कॅन्सर सेंटरमधील वैद्यकीय अधिकारी यांच्यावर असलेल्या विश्वासाचा गैरफायदा घेऊन हिशोबामध्ये अफरातफर करून छत्तीस लाख सत्त्याण्णव हजार पाचशे रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी कॅशियर विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. हा प्रकार जुलै दोन हजार चोवीस पासून आजतागायत घडला. चंद्रशेखर म्हेत्रे राहणार solapur असे गुन्हा दाखल झालेल्याचे नाव आहे. जिल्ह्याची वरदायिनी उजनी धरणातून यंदा शेतीसाठी सलग दोन आवर्तने सोडल्याने तीव्र उन्हाळा असताना देखील शेतकऱ्यांना पाण्याची टंचाई जाणवली नाही. सध्या कालवा, बोगदा, उपसा सिंचन योजना व भीमा नदीतूनही पाणी सोडण्यात आल्याने दररोज धरणातून एक टीएमसी पाणी कमी होत आहे. सध्या उजनी धरणात एकूण अडुसष्ट टीएमसी पाणीसाठा असून त्यात साडेचार टीएमसी अर्थात नऊ टक्के उपयुक्त पाणीसाठा आहे. solapur शहरातील कोनापुरे चाळ येथील नववीत शिकणारी विद्यार्थिनी राजनंदिनी अणय कांबळे हिचा काही दिवसांपूर्वी विजेचा धक्का बसल्याने दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यामुळे solapurच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी कांबळे यांच्या निवासस्थानी जाऊन सर्वांची भेट घेतली, तसेच कांबळे कुटुंबियांचे सांत्वन केले.